36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चांदूर रेल्वे तालुक्यातील रेल्वे रुळावर अपघात झाल्याचा बनाव करून एका 26 वर्षीय महिलेचा खून केल्याप्रकरणी आरोपी शुभम विठ्ठलराव हटवार, वय वर्ष 28, राहणार डांगरीपुरा, तालुका चांदूर, जिल्हा अमरावती याला अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलं आहे. फिर्यादीच्या तक्रारीनुसार चांदूर रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये घातपाताची नोंद करण्यात आली होती. सकाळी फिर्यादीच्या बहिणीचा रेल्वे रुळावर कटिंग अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला. मात्र शवविच्छेदन अहवालामध्ये गळा आवळल्याचं स्पष्ट झालंय. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मूलचंद्र भांबूरकर तसेच पथकाने तपास सुरू केला आहे. गुप्त माहितीच्या आधारे मृतक महिलेच्या आरोपी शुभम हटवार यांच्याशी प्रेमसंबंध असल्याचं समोर आलंय. चौकशीमध्ये शुभमनं अखेर गुन्ह्याची कबुली दिली आहे. प्रेमसंबंधातून मृतक महिला शुभमवर लग्नासाठी दबाव आणत होती. आधीपासून विवाहित असलेल्या शुभमनं पत्नीच्या मदतीने खून करण्याचा कट रचलाय. मृतक महिलेचा घरामध्ये दोरीने गळा आवळून खून करण्यात आला. त्यानंतर तिचा मृतदेह पोत्यात बांधून मोपेडवरून रेल्वे पुलाखाली नेऊन रुळावर ठेवण्यात आलाय, जेणेकरून अपघाताचा बनाव करता येईल. या प्रकारामध्ये शुभम हटवार आणि त्याची पत्नी पूजा शुभम हटवार या दोघांनी संगनमत करून खून केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक थोरात, स्थानिक गुन्हे शाखा निरीक्षक किरण चानखडे आणि ठाणेदार अजय आखरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक मूलचंद्र मांजूरकर, अंमलदार अमोल देशमुख, सचिन मिश्रा, मंगेश लकडे, सचिन मसांगे, दिनेश कनोजिया, नितीन शेंडे, मनोज घवळे आदींचा समावेश आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.